आम्ही आमच्या आत्ता पायरी अद्यापही सोडलेली नाही, पण त्यांनी जर सोडायला सुरुवात केली तर पर्याय आमचा राहणार नाही. आणि मग केवळ पडत्या काळातच नव्हे तर समर्थन म्हणजे दहशतवादीचा बिमोड करायला मी बा बाहेर पडलो असं सांगत असताना सुद्धा जे काय मदत घेतलेल्या गोव्याच्या हॉटेलमध्ये ते सुद्धा सांगावं लागेल. एकदा बघा, एखाद्याला मदत केली तर ती मदत पठाणी पद्धतीने वसूल करणं हे आमच्या म, म, स्वभावामध्ये न बसणार आहे आणि उद्धव साहेबांना सुद्धा ते आवडणार नाही. ठीक आहे, दिली साईबाबांच्या नावावर दिलेले लकलाभ हो, जेवढं पचेल तेवढं त्यांनी खावं.
मग आता सोडले पैसे.
नक्कीच. उद्धवजी ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री सहभागी झाले होते ते तीन पक्षाचे होते आणि त्यावेळेला एखादे पाच वर्षासाठी एखाद्याला संधी दिली, दुसऱ्या पाच वर्षाला दुसऱ्याला संधी द्यायची असते, त्याप्रमाणे त्यांनी उदय सामंतांना संधी दिली. पण ह्या गुळाच्या ढेपीला चिकटून बसायची सवय एकदा झाली की त्यांना ते सोडवत नाही आणि त्यासाठी त्यांनी बेईमानी करून शिवसेना पक्षातून निघून गेले. हिंमत असेल तर दीपक केसरकरांनी आमदारकीच्या सीटसाठी पैसे दिले असं जर हिंमत असेल तर त्याने उपरलकराच्या पायावर हात ठेवून सांगावं. उलट त्यावेळेला सुद्धा इथे या विधानसभा मतदारसंघामध्ये शैलेश परब यांनी सुद्धा ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली होती आणि त्यांना कळलं की आपलं आता मग दुकान संपलं, त्यावेळेला त्यांनी उडी मारली शिवसेनेमध्ये आणि मग शैलेश परबांच्या घरी जाऊन तुमच्यामुळे मी मला बाहेर मिळते, तुमच्यामुळे मिळ मिळते असं सांगायचं जे नाटक केलं होतं. त्यामुळे एकदा बाडगा जो कोडगा होतो त्या कोडगेपणाची हद्द कोणी ओलांडू नये हेच आम्हाला सांगायचं आहे.